सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्यांचा जन्मदिवस, त्याचबरोबर बालिका दिन म्हणून आजचा दिवस आपण साजरा करत असतो. स्त्री शिक्षणामुळे अतिशय आमूलाग्र योगदान, ज्याचं ऋण कुठलीही स्त्री आणि पुरुष दोघेही भारतीय म्हणून फेडू शकत नाही, अशा सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. तर सर्वप्रथम आपण त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन अर्पण करणार आहोत. तर सर्व महिला शिक्षिकांना विनंती आहे की त्यांनी या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून पूजन करावं. सर्व महिला शिक्षक.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या कार्याला, दुसरी ओवी गायली तुझ्या कार्याला. दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, घराबाहेर काढले गुंडांनी अडविले. धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला. रुसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, रुसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अवलांचे अनाथांचे माय बाप होऊनी, अवलांचे अनाथांचे माय बाप होऊनी, यशवंत बाळाला तू दत्तक घेतला, यशवंत बाळाला तू दत्तक घेतला. भगिनींना संगती करीन, भगिनींना जणीन संगती करीन, ज्ञान ज्योत लाविन हेच तुला नमन, ज्ञान ज्योत लाविन हेच तुला नमन. जाता जाता एवढं वाक्य बोलून जाते. स्वर्गाच्या शिक्षणाचे जिने उघडले दार, शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. शिलेदार. धन्यवाद.